सगळ्यांचेच डोळे लागून राहिलेली भाजपची राज्यातील लोकसभेची यादी अखेर जाहीर झाली आहे. यामध्ये 20 उमेदवारांना संधी देण्यात आली असून या यादीचं वैशिष्ट्य म्हणजे यात नितीन गडकरी यांना पुन्हा एकदा तर पंकजा मुंडेंना सुद्धा संधी देण्यात आली आहे. याशिवाय भाजपमधून पवारांसोबत गेलेल्या एकनाथ खडसेंच्या सूनबाई रक्षा खडसे यांना सुद्धा उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मात्र अनेकांना असा प्रश्न पडला आहे तो म्हणजे नितीन गडकरी आणि पंकजा मुंडे यांची नेमकी या यादीमध्ये एंट्री कशी झाली आहे आणि त्यांचं नाव या यादीत समाविष्ट करण्याची भाजपची नेमकी रणनीती कोणती आहे याबद्दलच सविस्तर जाणून घेऊयात. भाजपने लोकसभेसाठी पहिली 195 उमेदवारांची नावं जाहीर केली. यात राज्यातून भाजपचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांचं नाव असणारच याची सगळ्यांनाच डोळे झाकून खात्री होती. पण धक्कातंत्रांचा अवलंब करत भाजपने गडकरींना वगळलं. मात्र याच संधीचा फायदा घेत उद्धव ठाकरेंनी थेट गडकरींना त्यांनी शिवसेनेच्या तिकिटावर मैदानात उतरावं अशी ऑफर दिली. गडकरींचे सर्वच पक्षातील नेत्यांशी चांगले आणि मैत्रीचे संबंध आहेत. याशिवाय शिवसेना भाजपच्या युतीत जेव्हा जेव्हा मिठाचा खडा पडलाय तेव्हा तेव्हा गडकरी हे संकटमोचक म्हणून उभे राहिलेत. याशिवाय त्यांचा स्पष्ट वक्तेपणा सर्वांनाच परिचित आहे. ते काही चुकीचं घडल्यास विरोधी पक्षातील नेत्यांनाच काय तर स्वतःच्या पक्षातील नेत्यांना सुद्धा घरचा आहेर देण्यास मागे पुढे पाहत नाहीत. सर्वच पक्षांशी असलेले त्यांचे सलोख्याचे संबंध बघता आणि संघ याशिवाय भाजपचे नातेसंबंध बघता भाजपला दुसऱ्या यादीतून गडकरींना डावलणं चांगलंच महागात पडलं असतं. त्यामुळे मतांवर परिणाम होण्यापेक्षा गडकरींना पुन्हा संधी देण्याचा मार्ग भाजपने अवलंबला असल्याचं आता बोललं जाते. याशिवाय गडकरींच्या पाठोपाठ आणखी एका नावाची चर्चा होतीये ते म्हणजे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या पंकजा मुंडेंचं. गेल्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर त्यांना कोणत्याच पदावर संधी देण्याचं भाजपने टाळलं होतं. पक्षातील ही वागणूक बघता कधी उघडपणे तर कधी अप्रत्यक्षपणे पंकजांनी त्यांच्या मनातील खदखद बोलून दाखवली होती. त्यानंतरही पक्षाकडून त्यांना हवी तशी वागणूक दिली जात नव्हती. त्यामुळे पंकजा मुंडे आता वेगळी चूल मांडणार अशा वावड्या सुद्धा उठू लागल्या होत्या. याशिवाय पंकजांनी दुसऱ्या पक्षात प्रवेश केला तर त्याचा थेट परिणाम भाजपच्या मतांवर होईल अशी सुद्धा भीती पक्षाच्या मनात होती. पंकजा यांना 4 वर्ष संधी मिळत नसल्यानं त्यांचा सगळा रोष हा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर होता. आता मात्र त्यांचं राजकीय पुनर्वसन झाल्यानं फडणवीस यांचं सुद्धा टेन्शन गेलंय. पंकजा यांना संधी न देण्याचा निर्णय हा वरिष्ठ पातळीवरून घेतला जात होता. मात्र त्याचं सगळं खापर हे फडणवीसांच्या डोक्यावर फोडलं जात होतं. त्यातून या दोन नेत्यांमधील समर्थकात नेहमीच संघर्ष पाहायला मिळत होता. मात्र आता पंकजांना संधी दिल्यानं फडणवीसांचं सुद्धा टेन्शन संपल्याचं बोललं जाते. तर पंकजा मुंडेंना उमेदवारी जाहीर करून भाजपनं राष्ट्रवादीची सुद्धा मतं आपल्या बाजूने कशी सेफ करून घेतली तेही पहा.
बीडमध्ये 2009 पासून मुंडे कुटुंबातीलच खासदार आहे. पण गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांच्या कन्या प्रीतम मुंडे या खासदार झाल्या. 2019 मध्ये त्यांना पुन्हा संधी मिळाली. त्यानंतर आता पंकजांना संधी देण्यात आली आहे. भाजपसोबतच महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेस असल्याचा मोठा फायदा पंकजांना आता बीडमधून होणार असून पंकजा यांचे राजकीय स्पर्धक मानले जाणारे धनंजय मुंडे हेच आता त्यांचा प्रचार करणार आहेत. त्यामुळे पंकजांना उमेदवारी देऊन एक प्रकारे भाजपनं राष्ट्रवादीचं मतदानही स्वतःकडे सेफ करून घेतले. त्यामुळे संपूर्ण मुंडे कुटुंब हे 2009च्या लोकसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच राजकीय दृष्ट्या एकत्र आल्याचं या निमित्ताने आता दिसून येईल. तर मंडळी, यांसारख्याच राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.